तर गाईज, कसे आहेत तुम्ही? बरेच असणार. तर आज आहे प्रवीण दादाच्या पोरांचा बड्डे. तर आता मी तिकडंच चाललेलो, तर आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला तिकडं. तर गाईज, आता वहिनी रांगोळी बनवते.
बनवते.
तर गाईज, पडला ना, परत सायकल चालवायला बी लागले. तुला काही लाज लज्जा नाही का? हा.
ए पोस्टमॅन, पोस्टमॅन.
इथं खेळतात नाही हो, मधीनच पडला. कसं वाटतं पडल्यावर?
रासच भारी, रासच भारी.
हर्षित, कसं वाटतं पडल्यावर?
रासच भारी.
हा?
एकदम.
तर काय, आता डेकोरेशन पण झाले. यो बर्थडे बॉय, ही आमची बर्थडे गर्ल. या प्रवीण दादा, या काय लावले तुम्ही? तर गाईज, फायनल डेकोरेशन आहे. इथे बलून्स लावले साईड साईडला. तर गाईज, आता मी आलोय, तर रेडी होईन, आता नंतर डायरेक्ट भेटू. तर गाईज, आता रेडी झाले आणि हा बघा बर्थडे बॉय, याला बघा. तर इथं आणि इथं डेकोरेशन. ही बघा बर्थडे गर्ल रडते. काय झाला? दादा पण तयारी करून झाले दादाची आता. रियांश भाई, बर्थडे बॉय.
बरोबर आहे, चाल. अरे हातकार हातकार तुझा रिया आहे, माझ्या मागे उभी राहा ना. रियांश, त्याशी तू एक्स टाक बाबूला, तू एक्स मध्ये भारी येतं. याला त्यांना प्लास्टर सारखा बांधून ठेवायला लागेल.
आमचं दर्शन फुटलाच नाही.
तर गाईज आता प्रवीण दादा मिनी स्काय शॉट वाजवतोय. पेटला. मस्त होता रे यो मिनी.
हा आमचा व्लॉगर आहे हा, बघा कसे फटाके वाजवतो. भित्रा आहे, भित्रा व्लॉगर आहे आमचा यो.
ओ, आवाज बघ, आवाज बघ. परत एकदा प्रवीण दादा वाजवतोय. आवाज लय होता. तर गाईज आता हॉटेलमध्ये जाणार आहे. गाड्या रेडी आहेत, मंडळी पण रेडी आहेत नाही हो. ना तर गाईज ही आमची सोनू, ही रियांशी, यो यक्षित. हा इथं बघ. हाय.
हाय दादा, हाय बूम चांगले.
तर आता हॉटेलमध्ये जाऊ. तर गाईज आता निघलो, सगळी निघलीत. मी बसतो गाडीत. तर आता भेट
जेवायला जायला.
ये मयंक, ये तू इथं नको, पाठी पाठी. तर आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला नंतर.
मरेला करणं आगीवर द्यायला सांग.
तर गाईज पोचलो आता हॉटेलला.
Yes sir, yes sir.
नाही आपला बॉडी बिल्डर मयंक पण सगळी आले. दोन गाड्या बाकी आहेत वाटतं. ही एक आली भाऊजींची. तर आता आतमध्ये जाऊ आम्ही. तर गाईज आता चलतो फॅमिली रूम मध्ये.
हे आपला मोठा माणूस आहे का? दे तुला येतो.
ही आली तनु दीदी, आपण येतात. पण आली.
ए, आता वापस वापस आम्ही येतो दोघे. Hi guys.
ए पोरांनो, बघा काय चिकन खात, व्हेज होऊन चिकन खात बघा. ही आली चिकन चिल्ली.
पनीर नाही रे, चिकन चिल्ली.
मस्त आता खाव.
एक एक.
तर गाईज, आमच्या दोघांचा चिकन चिल्ली खाऊन झाले. रील्स बघतो. सगळ्यांचा खाऊन झाले ना, वाट बघतात दुसऱ्या स्टार्टरची. वहिनी मग वहिनी डाएट म्हणून वाटतं याच खात. नाही हो बाई, हो माझ्या टाकतं अजून.
डाईट आहे ना तुझी?
नको म्हणा का नाही ते चिकन खात व्हेज होऊन बी. हा? इथं पोरीला चिमटी भरवत वहिनी, मोठ्या बाबूला. नाही. ही बघ दुसरी ब्लॉगर. प्रवीण दादा ऑर्डर देते इथं.
आज किचनचा ऍक्सेस घेतलेला आहे मी आज. सगळ्या ऑर्डर मीच कंप्लीट करतो इथे.
दारू पित तनु दीदी.
पुढे पुढे
त्याला पनीर चटला.
चला.
खाल्लं तुम्ही? असं
डाईट बॉय.
डाएट वर आहो. डाएट चिकन होतं ना? पनीर आहे.
आमची नानी डाईट वर.
पण चिल्ली
आमची वहिनी वहिनी बघू का खाता.
दादा दादा मी तर करतो. गाईज बघा, गावठी पितान मोठाई नाही. तनू दीदी पित तू दिसी दारू.
बर, लॉलीपॉप सांगू का? हो.
नाही, येऊ का खाते ना दीदी, बघते ना बघू तिला.
तर काय, आता जेवण झाले ना, प्रेम दादा पण आले. मार. या. या. ए, ये. ये. ए.
येणारच नाही ती.
मा संपला बड्डे आता. झाला.
तिला उचल प्रणव, बघ येत का?
येईल.
याची जवळ तर नाहीच येणार ती.
आता येणार नाही.
तर काहीच आता निघलो यावी, नंतर येतील. आम्ही पहिले निघलो या कियामध्ये. आता घरी जाऊन मी एडिटिंग करेल, नाही मदत करेल थोडीशी. तर काहीच आता गाडीत बसलो आम्ही दोघं पाठी नाही यावी बघा.
आम्ही पाठी असता बॅक बेंच.
बॅक बेंचर आहे ना यो, मोठा बॅक बेंचर आहे. कसं वाटतं तुला बॅक बेंचर होऊन?
बघ कला रे.